नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. राज्यातल्या शेतकऱ्यांकडे जवळपास पस्तीस हजार कोटी रुपयांचं कर्ज थकलंय, पण आता सरकारनं कर्जमाफीवरून हात वर केले. त्यानंतर बँकांनी शेतकऱ्यांना वसुलीच्या नोटिसा पाठवायला सुरुवात केली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या आहेत. सरकार उद्योगांचं दहा लाख कोटींचं कर्ज माफ करू शकतं, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला सरकारकडं पस्तीस हजार कोटी नाही का, असा प्रश्न आता शेतकरी उपस्थित करतायत. कर्ज थकलं, सरकार कर्जमाफी करत नाही, त्यामुळे एकंदरीत शेतीची अर्थव्यवस्था आता पुन्हा संकटामध्ये येण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. आता मुळातच शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत किंवा कर्जबाजारीपणाची जी समस्या वाढत चालली आहे त्याला सरकारची धोरणं देखील तेवढ्याच प्रमाणात जबाबदार आहेत. या सगळ्यांचा सविस्तर आढावा आपण यापूर्वी अनेकदा घेतलेलाच आहे. परंतु मुळात हे सरकार जे सत्तेवर बसलं ते कर्जमाफीचं आश्वासन देऊनच बसलं असं म्हणायला हरकत नाही आहे. कारण आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस निवडणुकीच्या काळामध्ये कर्जमाफीची अक्षरशः माळच जपत होते. अनेक सभांमधून त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. परंतु आता निवडणुका जिंकल्यानंतर आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांची भाषाच बदललेली दिसते. ते कर्जमाफीचं नाव देखील घ्यायला तयार नाही आहेत. दुसरीकडे सध्याचे अर्थमंत्री अजित पवार हे शेतकऱ्यांना कर्ज भरण्याचा सल्ला देत आहेत, तर कृषी मंत्री देखील शेतकऱ्यांना कर्ज भरा असं सांगतायत. आता या सगळ्या परिस्थितीमुळे म्हणजेच एकंदरीतच सरकारची मानसिकता कर्जमाफीची नसल्यामुळं बँकांनी आता कर्ज वसुलीसाठी तगादा लावलाय. शेतकऱ्यांना नोटिसा पाठवल्या जात आहेत, यामुळं शेतकरी हैराण झाले आहेत. आता एकंदरीत शेतकऱ्यांच्या कर्जबाजारीपणाला शेतीतून कमी मिळणारं उत्पन्न हे एकमेव कारण आहे. आता एखाद्या वस्तूचं किंवा मालाचं उत्पादन करताना जर त्या मालातून उत्पादित केलेल्या मालातून मिळणारी किंमत ही जर उत्पादन खर्चापेक्षा कमी असेल तर शिल्लक नफा कसा राहणार आणि घेतलेलं कर्ज तो उत्पादक कसा फेडणार? अगदी हीच परिस्थिती आपल्या शेतकऱ्यांची होऊन बसली आहे. आता मागच्या दोन तीन वर्षांचा जर आपण आढावा घेतला तर एकीकडे उत्पादन खर्च वाढत जातोय आणि दुसरीकडं शेतीमालाचे बाजारभाव कमी कमी होत जात आहेत. आता यापैकी बहुतांश शेतीमालाचे बाजारभाव हे सरकारच्या धोरणामुळे कमी होतात. ज्या परिस्थितीमध्ये किंवा ज्या काळामध्ये शेतीमालाची टंचाई निर्माण होते, बाजारभाव वाढण्याची शक्यता निर्माण होते, त्यावेळी सरकार बाजारामध्ये धोरणं आखून ते बाजारभाव पाडतात असा आपला अनुभव आहे. म्हणजेच काय, तर सरकारच्या धोरणामुळे बाजारभाव पडत असल्यामुळे शेतकऱ्यांना उत्पन्नाची शाश्वती नाही आहे. आता मागच्या हंगामात आणि चालू हंगामांमध्ये अनेक शेतीमालाचे उत्पादन कमी झाले होते, पण तरी देखील सरकारच्या धोरणामुळे बाजारभाव कमीच आहेत. आपण तूर असेल, हरभरा असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, अनेक पिकांचा आपण इथं उदाहरण घेऊ शकतो. आता या पिकांचा उत्पादन खर्च मात्र वाढलेला आहे, परंतु त्यातून मिळणारा परतावा हा कमी झाला आहे. मग शेतकऱ्यांनी कर्ज कसं भरायचं या प्रश्नाचं उत्तर <clears throat> सरकार किंवा सरकारचे अर्थतज्ञ द्यायला तयार नाही आहेत. आता सरकारनं मागच्या काही वर्षांमध्ये उद्योगांचं तब्बल दहा लाख कोटींचं कर्ज माफ केल्याच्या बातम्या आपल्यापर्यंत आल्याच आहेत.
आता सरकार असं सांगतं की उद्योगातून रोजगार निर्मिती होते, त्यामुळं उद्योगांची कर्जमाफी केली जाते किंवा त्यांना सवलती दिल्या जात आहेत. आता दुसरीकडे सरकार किंवा अर्थतज्ञ असं सांगतात की तुम्ही शेतीला शेती म्हणून करू नका, तर व्यवसाय किंवा उद्योग म्हणून करा. मग उद्योगांना जो न्याय तुम्ही देता तो न्याय शेतीला का देऊ शकत नाही? म्हणजे तुम्हीच शेतीला उद्योग मानायला तयार नाही, व्यवसाय मानायला तयार नाही, असं यातून स्पष्ट होतं, असं देखील शेतकरी बोलून दाखवत आहेत. आता उद्योगांना दहा लाख कोटींचं कर्ज माफ केलं जातं, त्यासाठी कारण दिलं जातं की उद्योगांमधून रोजगार निर्मित होते. पण एकंदरीतच आपण देशातल्या एकूण लोकसंख्येचं जर पाहिलं तर जवळपास पन्नास टक्क्यांपेक्षा काहीशी अधिक लोकसंख्या ही शेती आणि संलग्न क्षेत्राशी निगडीत आहे. म्हणजे पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त लोकांना शेती आणि संलग्न क्षेत्रामध्ये रोजगार मिळत असतो. म्हणजे सेवा, उद्योग आणि उत्पादन इतर क्षेत्रापेक्षा शेतीमध्ये जास्त रोजगार मिळतो, जास्त लोकांना रोजगार शेती देते. मग जर समजा उद्योग कमी प्रमाणामध्ये रोजगार देत असतील आणि त्यांचं जर दहा लाख कोटींचं कर्ज माफ केलं जातं तर राज्यातील शेतकऱ्यांचं कर्ज पस्तीस हजार कोटी आहे आणि ते सरकार का माफ करत नाही, असा प्रश्न देखील आता शेतकरी विचारत आहेत. आता एकंदरीतच राज्यातील जवळपास तेवीस लाख शेतकऱ्यांकडे पस्तीस हजार कोटी रुपयांच्या दरम्यान कर्ज थकलेलं आहे आणि हे कर्ज जर शेतकऱ्यांनी भरलं नाही तर शेतकऱ्यांना खरीपासाठी नवीन कर्ज मिळणार नाही. आणि जर समजा शेतकऱ्यांकडे पैसे असते, म्हणजे खरीपाला लावण्यासाठी जर पैसे असते तर शेतकऱ्यांनी बँकांच्या नोटिसा यायची वाट कशाला पाहिली असती, शेतकऱ्यांनी कर्ज आधीच भरलं असतं. आता शेतकऱ्यांकडे पैसा शिल्लक नसल्यामुळं आणि सरकारची मदत देखील शेतकऱ्यांना कमी मिळत असल्यामुळं शेतकरी आर्थिक अडचणीत आलेले आहेत. त्यामुळं शेतकरी कर्ज भरू शकलेलं नाही आहे, याचा विचार सरकारनं करावा अशी विनंती देखील शेतकऱ्यांनी केलेली आहे. बरं, बदलतं वातावरण आणि सरकारी धोरणाचा लहरीपणा यामुळं केवळ विदर्भ आणि मराठवाड्यातले शेतकरी अडचणीत आले नाहीत, तर ज्या भागांमध्ये चांगली पिकं म्हणजे ऊस आहे, फळबाग आहे, या भागातले शेतकरी देखील अडचणीत आलेले आहेत. एकंदरीत जर आपण थकीत कर्जाचं प्रमाण पाहिलं तर ज्या भागामध्ये फळपिकं घेतली जातात, नगदी पिकं म्हणजे जास्त उत्पन्न देणारी पिकं घेतली जातात, त्या भागामध्ये देखील शेतकऱ्यांचं कर्ज थकीतपणा हा जास्त वाढलेला आहे. म्हणजे सोलापूर, पुणे, कोल्हापूर, त्यानंतर नाशिक या जिल्ह्यांमध्ये थकीत रक्कम जास्त आहे. तर थकीत कर्जाचं प्रमाण म्हणजे टक्क्यांमध्ये मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये जास्त आहे. म्हणजे राज्यभरातल्या सगळ्या शेतकऱ्यांची परिस्थिती जवळपास सारखीच आहे. शेतकऱ्यांना शेतीमधून मिळणारा परतावा कमी मिळतोय, शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च भरून निघत नाहीये, त्यामुळं शेतकऱ्यांचं कर्जबाजारीपणा वाढतोय आणि सरकार यावर एकच उपाय देतं, ते म्हणजे कर्जमाफी. आता शेतकरी कर्जमाफी का मागतात? कारण शेतकऱ्यांना उत्पन्न मिळत नाही. जर शेतकऱ्यांना उत्पन्नाची शाश्वती मिळाली, जर एका पातळीपेक्षा कमी दर शेतकऱ्यांना मिळणार नाही असं आश्वासन जर सरकारनं दिलं, याची शाश्वती दिली, तर शेतकरी कर्जमाफी मागणार नाही, शेतकऱ्यांचे कर्ज थकणार नाही, असं देखील शेतकरी बोलून दाखवत आहेत. मुळात काय की सरकारनं कर्जमाफीचं आश्वासन देऊन सत्ता काबीज केली, पण आता सरकार आपला शब्द पाळत नाही आहे. मुळात शेतकरी कर्जमाफीची मागणी ही सरकारच्या धोरणामुळे जास्त केली जाते असं देखील काही जणांचं म्हणणं आहे. आता एकंदरीतच सरकारचं जे धोरण आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.